अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami samarth. मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ जाओ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा भावना पूर्ण होवोत, हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करत आजचा आपला खास दत्त जयंती विशेष व्हिडिओ सुरू करते. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, लवकरच दत्त जयंती सप्ताह सुरू होतो आहे. यावर्षी दत्त जयंती चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे आणि ह्याच पवित्र निमित्ताने आपण एकवीस दिवसांची संकल्पयुक्त सेवा करणार आहोत. मित्रांनो, दत्तात्रेय भगवान म्हणजे त्रिदेवांचा एकरूप अवतार. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही स्वरूपांचं एक तेजस्वी स्वरूप म्हणजेच दत्तात्रेय. त्यांनी मानवजातीला अध्यात्म, संतुलन आणि विवेकाचा अमूल्य संदेश दिला. यावर्षी दत्त जयंती चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी येत आहे. दत्त जयंतीच्या दिवसाच्या आधी एकवीस दिवसांची सात्विक साधना केल्यास घरातील नकारात्मकता नाहीशी होते, मन एकाग्र होते आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव मिळतो. ही साधना म्हणजे केवळ पाठांतर नाही, तर मनातील अशुद्ध विचारांची शुद्धी करण्याचा संकल्प आहे. ही एकवीस दिवसांची सेवा का करायची? स्वामी चरित्र सारामृतचे एकशे आठ पारायण वर्षभरात पूर्ण केली की घरातील दुःख, संकट, बाधा, नकारात्मकता दूर पळते. पण आपल्याला हे रोज करता येत नाही. कामं, मुलं, घर, खास करून मासिक पाळी हे सगळे येतच असतं. म्हणूनच दत्त जयंती, स्वामी पुण्यतिथी, प्रगट दिन अशा पवित्र दिवशी आपण संकल्पयुक्त सेवा करतो. ही सेवा अत्यंत प्रभावी असते आणि वर्षभरातील पारायणाची पूर्ती साधते. सेवा केव्हा सुरू करायची? दत्त जयंती चार डिसेंबर, म्हणून सेवा तेरा नोव्हेंबरपासून सुरू होते. तेरा नोव्हेंबर ते चार डिसेंबर बरोबर एकवीस दिवस. ज्यांना या काळात मासिक पाळी, लग्नकार्य, प्रवास, सोहळे आहेत, त्यांनी सेवा सात, आठ, नऊ किंवा दहा तारखेपासून सुरू केली तरी चालेल. जो दिवस तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात तेव्हा सेवा सुरू केली तरीही सेवा दोष लागत नाही. संकल्पयुक्त सेवेत करायचे तीन मुख्य उपाय. नंबर एक, स्वामी चरित्र सारामृतचे एकवीस पारायण. एक पारायण म्हणजे अध्याय एक ते एकवीस पूर्ण वाचन. रोज एक पूर्ण पारायण करायचे. असे एकूण एकवीस दिवस, एकवीस पारायण. जर एखादा दिवस अचानक स्किप झाला, लग्न, प्रवास, मुलं, अचानक पाहुणाय, तर महाराज रागवत नाहीत. म्हणूनच अखंड हा शब्द संकल्पात वापरायचा नाही. नंबर दोन, रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ नामस्मरण.
एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा नामस्मरण. रोज अकरा माळी जप करायचा. ज्यांना पारायण शक्य नाही त्यांनी फक्त अकरा माळी करत राहिले तरी सेवा पूर्ण होते. नंबर तीन, तारक मंत्र रोज अकरा वेळा. तारक मंत्राचा जप केल्याने मन शांत राहते आणि सेवा निर्विघ्न पूर्ण होते. तिन्ही सेवा करायच्या का? वेळ असेल तर तिन्ही करा. सकाळी पारायण आणि संध्याकाळी जप. नाहीतर फक्त पारायण किंवा फक्त जप, पण रोज अकरा माळी. ज्यांचे आधीपासून एकशे आठ पारायण चालू आहे त्यांनी ही सेवा करायची गरज नाही. संकल्प कसा करायचा? महाराजांसमोर बसून आपले नावगोत्र सांगून आपली इच्छा, अडचण, कारण स्पष्ट सांगा. हे श्री स्वामी समर्थ, दत्त जयंतीनिमित्त मी एकवीस दिवसांची संकल्पयुक्त सेवा करीत आहे. माझ्याकडून ही सेवा निर्विघ्न पूर्ण करून घ्यावी. इतकं मनापासून म्हटलं तरी सेवा स्वीकारली जाते. केंद्र, मठ असेल तर नारळ आणि खडीसाखर अर्पण करा. महाराज सेवेला सुरुवात करीत आहे, कृपा करा. केंद्र नसेल तर घरातच महाराजांपुढे प्रार्थना करा. महत्त्वाचे नियम नियमावली. एक, परान्न खाऊ नका. लग्ना कार्यक्रमाला गेलात तरी ताटातलं खाऊ नका. घरचा डबा सोबत घ्या. फक्त माहेरचं अन्न चालतं. दोन, ब्रह्मचर्य. शक्य असेल तर पाळा, नाही जमलं तरी सेवा अडत नाही. तीन, मांसाहार पूर्णपणे बंद. जो जप किंवा पारायण करतो आहे त्याने मांसाहार करू नये. सूतक किंवा विटाळ आला तर पूर्ण दिवस सेवेला स्पर्श करू नये. दुसऱ्या दिवशी सेवा सुरू राहते. संकल्प मोडत नाही. गुरुवार सेवा. ज्यांची अकरा गुरुवार चालू आहे त्यांनी गुरुवारी दोनदा वाचन करावे लागेल. एक गुरुवारची, एक संकल्प सेवा. नाईट ड्युटी किंवा कामाचे ठिकाण जप चालेल, पण पारायण एका बैठकीत करणे उत्तम. इमर्जन्सीमध्ये मध्ये उठावं लागलं तरी चालेल. स्वामींचे आशीर्वाद कसे मिळतात? ही सेवा करणाऱ्या प्रत्येकाला अनुभव येतोच. स्वामींची कृपा इतकी अपार आहे की त्यांचं नाव घेतलं तरी मार्ग निघतो. सेवा केली तर घरातील संकट, अडचणी, वादविवाद, आरोग्याचा त्रास हळूहळू दूर जातो. तुम्ही फक्त मनापासून संकल्प करा, महाराज तुमचा हात धरून ठेवतात. घरातील वातावरण प्रसन्न होतं, अडचणी सुटतात, मनात समाधान येतं. कधीकधी अनपेक्षित मार्ग सुचतो. नोकरी, आरोग्य, नातेसंबंधात स्थैर्य येतं. हे सर्व स्वामींच्या कृपेचं जाळं आहे. ते आपल्या भक्ताचं संरक्षण सतत करतात. चला, आजपासून आपण सर्वांनी संकल्प करूया. एकवीस दिवस सेवा, नामस्मरण आणि चरित्र वाचन करून दत्तकृपेचा वर्षाव आपल्या जीवनात आणूया. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. जय जय रघुवीर समर्थ.